हार्बर रेल्वे मार्गावरील सीवूड स्थानकात दुपारी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तीस ते पस्तीस वयोगटातील एका अनोळखी महिलेने सीएसएमटी पनवेल लोकलमधून प्रवास करताना आपल्या अवघ्या पंधरा दिवसांच्या तान्ह्या बाळाचा परित्याग करून पळ काढल्याची घटना घडली आहे. लोकलमधील दोन तरुणींना मदतीच्या बहाण्याने बाळ सोपवून ती महिला सीवूड स्थानकावर न उतरता पळून गेली. जुईनगरमध्ये राहणारी दिव्या नायडू वय वर्ष एकोणीस आणि तिची मैत्रीण भूमिका माने चेंबूरहून घरी जात असताना सदर महिला सानपाड्यात रेल्वेत चढली व आपणास सीवूड स्थानकावर उतरायचे असल्याचे सांगून आपल्याकडे बाळ आणि सामान असल्याने उतरताना मदत करावी अशी विनंती केली. त्या दोघी जुईनगर येथे न उतरता महिलेला मदत म्हणून सीवूड स्टेशनला खाली उतरल्या. उतरताना महिलेने मुलीच्या हातात बाळ दिलं, मात्र महिला लोकलमधून न उतरता पसार झाली. प्रथमदर्शी सामान अधिक असल्यामुळे खाली उतरता आलं नसावं असा अंदाज मुलींनी लावला. बऱ्याच वेळेनंतर वाट पाहूनही ही महिला न परतल्यामुळे त्यांनी बाळासह घरी जाऊन त्याची काळजी घेतली व नंतर वाशी रेल्वे पोलिसांकडे तक्रार दिली. वाशी रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे यांनी दिलेल्या माहितीनुसार सदर महिलेविरोधात भारतीय न्याय संहिता कलम त्र्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळ सध्या रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात आहे. दरम्यान पोलिसांची चार पथके तयार केली असून याशिवाय सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे फरार महिलेला शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सदर महिला ही खांदेश्वर रेल्वे स्थानकावर उतरल्याचं समजतंय, मात्र शहरातील सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित नसल्याने शोध मोहीम अडचणीत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. बाळाच्या आईविषयी कोणालाही माहिती असल्यास वाशी रेल्वे पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
तरी त्यामध्ये आम्ही चार तपास पथकं निर्माण करण्यात आलेले आहे व त्यांच्याकडून त्या महिलेचा, अज्ञात महिलेचा शोध घेण्यात येत आहे व लवकरात लवकर आम्ही ती महिलेला शोधून काढू व त्यामध्ये पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
बाळाला कुठे सुखरूप ठेवलं?
सध्या बाळाला सरकारी रुग्णालय येथे अतिदक्षता गृहामध्ये ठेवण्यात आलेला आहे व सी डब्ल्यू सी समोर हजर करून पुढील त्याची शेल्टर होममध्ये रवानगी करण्यात येणार आहे. वाशी रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत सानपाडा रेल्वे पोलीस स्टेशन येथे दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एक महिला, दोन मुली या सी एस टी ते पनवेल या असा ट्रॅव्हल करत असताना महिला डब्यामध्ये एक अज्ञात महिला ही तिच्या पंधरा दिवसाच्या बाळासह त्या ठिकाणी चढली होती आणि त्या ठिकाणी त्या मुलींना तिने सांगितलं की मदतीसाठी बोलवलं आणि आपलं बाळ तिने सांगितलं की मला सीवूड्सला उत उतरायचं आहे, माझ्यासोबत सामान आहे, तरी कृपया मला तिथपर्यंत मग थोडंसं मदत करा. यावरून त्या मुलींनी मदत केली आणि त्या मूल आपल्या त्या महिलेनी त्या मुलींच्या ताब्यात दिलं. अनुक्रमे अठरा आणि एकोणीस वर्षाच्या त्या दोन मुली होत्या आणि त्या दिल्यानंतर ते सीवूडला उतरल्यानंतर ती अज्ञात महिला त्या ठिकाणी न उतरता ती परस्पर पनवेलच्या दिशेने निघून गेलेली आहे आणि त्यावरून वाशी रेल्वे पोलीस स्टेशन या ठिकाणी दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम त्र्याण्णव बी एन एसनुसार गुन्हा दाखल आहे आणि सदर अ, अल्पवयीन त्या बाळाचा आईचा या ठिकाणी शोध घेण्यात येत आहे. तरी या वाशी रेल्वे पोलीस स्टेशनद्वारे आपणास आवाहन करण्यात येते की सदर महिला, तिचा जो फोटो पब्लिश झालेला आहे, तर त्या महिलेच्या अनुषंगाने काही माहिती असेल तर कृपया वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे कळवावे, ज्यायोगे त्या बाळाचा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊ शकू व पुढील कायदेशीर कारवाई करू शकू.
महाराष्ट्रातली वाटते की परराज्यातून आलेली अशी वाटते काय?
अ, महाराष्ट्रीयनच असण्याची शक्यता आहे.